काय झालं मित्रांनो, एक फॅन होतं, त्यांनी सहाशे रुपये पाठवलं होतं, खूप उशिरा पाठवलं. बाकी त्यांनी सगळं आयला त्यांचं नावच विसरलं, पण जिलबी घेतली बघा, जिलबी घ्यायची होय दाजी, जिलबी घेतली. हा, ते म्हणले वारकऱ्यांना जिलबी वाटा, बरं म्हणलं वाटतो, काय टेन्शन घेऊ नका, जिलबी वाटतो या खटाखट टकाटक मध्ये चालवली या. तिथं भात वाटतोय, प्रत्येक इड्या बरोबर एक एक जरी दिली तर ती खात्याली मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये बघा. हा हा, ते भाता बरोबर एक एक वाटतो की काय टेन्शन नाही. हा भरताय. चार किलो घेतली बरोबर, अं, चार किलो जिलबी आली. ह्याच्यावर मांडा, त्याच्यावर मांडा. हा असू द्या. काय झालंय, अं, हाय आणि हाय तुमच्या बऱ्याच जणांनी काय झालंय, मी करण्याचा होता होईल तेवढा प्रयत्न करतोय मित्र मैत्रिणींनो, असू द्या. मी प्रत्येकाचं मन जपण्याचा प्रयत्न करतोय, थोडं समजून घ्या, थोडं लेट होईल पण असू द्या, असू द्या. भाता बरोबर आहे ना,
या माऊली, या या या.
एक एक इडा टाका जिलबी.
एक एक टाका, एक एक टाका, हा टाका टाका.
टाका आवाज.
हे दोन्ही हाताने घ्यायचा.
या माऊली, या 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 या. मस्त मस्त. या या माऊली, या या या.
वाचा या. आणि जिलबी महाग आहे. कसं झालं, तुम्ही जेवढे पैसे दिलं सहा सहाशेच पाठवलं होतं मला वाटतं. आला नावच कसं काय विसरलो आणि हे फोन झालाय स्विच ऑफ. ह्यात आहे कसं काय करावं बरं, पण असू दे, समजून घ्या. पण तुमचा व्हिडिओ तुम्हाला आला एवढं नक्की आहे. हा म्हणजे इमानदारीने केलं, थोडा उशीर झाला मिक्समध्ये. तुम्ही म्हणला जिलबी म्हणून, नाही तर बाकीची काय म्हणले, काय बी वाटा, बिसलरी वाटा, पाणी वाटा, अन्नदान करा, काय बी करा, बाकीची म्हणली असं आहे.
माऊली घ्या. या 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 माऊली या.
बॅटरी राहिली अं, तीनच टक्के. काय झालंय, चार्जिंग बी करायची, व्हिडिओ लोडिंग बी करायचा, फोनवर बोलायचं बी, त्याच्यामुळे चार्जिंग तरी दोन फोन, हे बी स्विच ऑफ झाला आणि ह्यो बी तीन टक्क्यावर आलाय. नेमकं रिक्षा आणली आम्ही, पण चार्जिंगचं ते खाल्लं अं, दाजींच्या तिथं असल्यामुळे सोडवून ठेवलंय. असा मॅटर झाला, त्याच्यामुळे आता बंद करतो, असू द्या. आणि हाय अजून भरपूर व्हिडिओ येणार आहे तर बघा. बोलून बोलून व नको व झालंय असं.